वामन केंद्रे सरांनी ऑडिशन घेतलं आणि मला म्हटलं की उद्यापासून ये तालमीला, ये तालमीला. तर म्हटलं सर माझी राहायची काहीच व्यवस्था नाही. पण मीन वाईल मी नगरला गेलो, चार मित्रांना भेटलो, म्हटलं यार माझी राहायची मुंबईत व्यवस्था नाही. तर तेव्हा तत्कालीन आमदार होते बाळासाहेब थोरात, तर तेव्हा त्यांच्या जे आउटहाऊस होते तिकडे माझी राहायची व्यवस्था झाली.
हां.
त्यामुळे मला ते नाटक करता आलं. मुंबईत मला एक छप्पर मिळालं, आमदार निवास.
आमदार निवासात. हां.
नाही, त्यांचं बंगलो, ते मंत्री होते तेव्हा, पाटबंधारे मंत्री होते आणि त्यांचं कंसात लिहिलं होतं कृष्णा खोरे वगळता <laughs> असं लिहिलं होतं.
हां. ओके.
पण हे हे सगळं घडलं सगळं की बाळासाहेब थोरातांचं तिथलं ते आउटहाऊस आणि वा वामन केंद्राचं नाटक, ही दोन गोष्टी घडल्या आणि मी मुंबईत काम करायला लागलो.